हाय फ्रेंड्स, नमस्कार, जय महाराष्ट्र. आज उशीर झाला आहे यायला, कारण सगळ्यांना देता देता खूप उशीर होतो आणि अजून टेकडीवर जायचं. तरी बघा आलेत सगळे गँगस्टर. हे आहेत आमचे सगळे गँगस्टर. चल ये लवकर. थांब, सगळ्यांना पेपर टाकू दे. ए काय आहे? हो बोल, कसा बोलतो तू? चल चल ये, कसा बोलतोस? सर दोन मिनटं थांब. हो तेच करते, देतेच. चला. मला खाताय का बरं आता? सांडलं सांडलं, मी खूप मारलं. दोन मिनटं थांबणार आहे, थांब दोन मिनटं. चल ये, चल ये, चल ये. चला ये, चल पटकन. एक दोन तीन चार पाच जण आले. चल ये काळू, चल ये, चल ये, चल ये इकडे. हे बघ ये, तू ये, तू खातो ना लुंगडू. चल ये इकडे, ये, चल इकडे इकडे, चल ये, चल खा. काळूला इथं ठेवले पण काळू तिथेच बसलाय. खा. हे दोघं पण सेम दिसतात. हा बघा, ह्याचं मग मी आतमध्ये आणून ठेवलं खायचं, तो मला बाहेर भेटलेला हिरो. इथले लोक खरंच खूपच छान आहेत, कारण यांना आतमध्ये खायला देऊन देतात. खरंच यांचे मनापासून आभार. अ हिरो, काय खाऊन झालं? तो आहे काळू आणि हा आहे लाल आहे. कधी आला तर खायला टाकत जाईल ना, नक्की का? हा बिस्किट काय माहीत खातात का नाही.
लाल्या, हा आमचा लाल्या आणि काळू. काळू आज खूप दिवसांनी, म्हणजे चार दिवसांनी सापडला आहे मला. मी रात्रीचं येते तर हा सकाळीच असतो इथं. इथल्या दादांनी सांगितले. चल ये इकडे बाळा, इकडे कोण नाही आलं इकडे. हे घे. अरे इकडे कोण नाहीये. ए पिलू इकडे बाबा, इथं ठेवलंय, खा पिल्लू, खा पटकन. कोण नाही काय करत, खा तू. ए पिल्लू खा पटकन, चल खा पटकन बाबू, खा ले. Good boy. Hero, तुझा भाऊ कुठे? हिरो नीट कर पेपर. हिरो पेपर नीट कर, पेपर नीट करून खा. थांब अजून देते हा. थांब दगड ठेवतो. आमच्याकडे नुसते डॉगच नाही तर कॅट्स पण आहेत. जेवढे दिसतील रस्त्यावरच्या कॅट्सला खायला द्यायचं काम मी माझं कर्तव्य समजते, कारण परमेश्वराने मला मानव जन्म दिलेला आहे ते फक्त स्वतःसाठी नाही तर दुसऱ्यांसाठीही जगण्यासाठी. तर चला बाय. हा आमचा रजनीश बॉय आज वरतीच भेटला, कारण काल रात्री मला उशीर झाला होता तर मी खाली दिलतं खायला. तिथे महावीर इलेक्ट्रॉनिक्स आहे इथे. आणि आज आमचा रजनीश बॉय इथंच भेटले, पण आज खूप घाबरतोय. माहिती नाही नक्की का घाबरतात लेकरं, कारण इथं रोज ह्यांच्यावरती नाही का काट्यांचे धोपाटेच घातल्या जात आहेत बघा. काय करावं तेच कळत नाही. म्हणजे कोणाकडे तक्रार करावी आणि कोणी म्हणजे इथं कोणीच कामच नाही. प्रत्येकाला हे मुख्य प्राणी पण नको येतात. अलीकडे काय ते लेकरं झाडावरती खूप कावळे असतात आणि ते माझ्या मागे येतात. मी ज्यावेळेस सकाळी येते तेव्हा खाण्यासाठी ओरडतात, तर त्यांचाही त्रास या लोकांना नको आहे नक्की. म्हणजे या पशुपक्ष्यांनी जगायचं कसं? ब्राउनी, अरे थोडं सावकाश खावा, देते मी अजून, देते मी अजून. हां चिनी चाय, दगड आहे, दगड आहे, दगड खाऊ नकोस बाबा. ब्राउनी इकडे, ब्राउनी हे घे. कितना भी डालो इनका पेट नहीं भरता, क्योंकि मैं अकेले कितना इन बच्चों को खिलाऊं. बापरे, खूप त्रास होतोय ना, यांची भूक एवढी मोठी आहे. चला बाय. काळूला इथं ठेवलेलं आले आहे खायला, पण काळू शेट काही खात नाही आहेत.
आणि हा आहे आमचा राजा. राजाला लांब दिलं कारण यांची भांडणं होतात म्हणून दूरच दिले त्याला खायला. तो खाऊन टाकला काळू तुझं. उठ लवकर काळू, उठ लवकर. आता हे माझी लेकरं ह्या डोंगरामध्ये राहतात बघा, इकडे टेकड्यांवरती. काय आहे लेकरांना आमच्या खायला? आमची लेकरं एवढ्या लांब राहतात तरी लोकांना त्रास होतो. म्हणजे यांनी जगायचं कसं? माणूस म्हणून थोडंसं तरी लोकांना आहे ना, म्हणजे काहीच बोलू शकत नाही, कारण त्यांची लायकीच नाही कोणाची. अशी लोकं इथे येतात की खूप घाणेरडे लोकं येतात आणि त्रास देतात लेकरांना.